आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण हे दिलंच पाहिजे. राजा छत्रपती शिवाजी महाराज की.
लाईव्ह करा.
काय
लाईव्ह धरा. मध्ये जातो आता.
मोबाईल घेऊन जा ना तुमचा.
जायचंय, दोन मिनिटं मला बोट तर काढू द्या. यांची बाईट घेऊन टाकी जातो.
लाईव्ह तर मा चालू आहे, तुमचं फेसबुक आहे तुमचं.
अरे जगण्या, आरक्षण हे आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोणता हरामखोर म्हणतो देत नाही? छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय.
मॅम, मॅम, दोन मिनिटं.
अजय पाटील साळुंखे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. एक मराठा, एक मराठा, एक मराठा,
छत्रपती शिवरायांना वंदन करून, धर्मवीर छत्रपती संभाजीराजांना वंदन करून, सर्व महापुरुषांना वंदन करून आज आपण या ठिकाणी नारंगी सारंगी धरण, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, मराठवाड्याच्या या प्रवेशद्वारामध्ये जल सामूहिक जल समाधी आंदोलन या ठिकाणी करत आहोत. याचं महत्वाचं कारण याचं महत्वाचं कारण म्हणजे मराठा आरक्षण व शेतकरी प्रश्न. आज आपण बघतोय की गेल्या चाळीस पंचेचाळीस वर्षापासून हा मराठा समाजाचा लढा उभा आहे. माथाडी कामगार संघटनेचे नेते अण्णासाहेब जावळे पाटील, अण्णासाहेब पाटील, अण्णासाहेब जावळे पाटील अनेक या ठिकाणी हुतात्म्यांनी आपल्या प्राणाच्या आहुत्या देऊन आपल्या गंगापूर येथील काकासाहेब शिंदे पाटील.
सर्वांनी आपल्या प्राणाच्या आहुत्या देऊन शेकडो या ठिकाणी मराठा बांधवांचे बलिदान झाले, तरी देखील सरकार जागा व्हायला तयार नाही. चाल पुढच्या वेळा, चाल पुढे, चाल पुढे करून करून आजपर्यंतचा वेळ कडूपणा सरकारने केलाय. मनोज जरांगे पाटील यांच्या खंबीर नेतृत्वामध्ये हा मराठ्यांचा लढा अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि त्या लढ्याला बळ भेटावं म्हणून या ठिकाणी आम्ही आज जलसमाधी घेणार आहोत. भावांनो, शेतकऱ्यांची व्यथा आणि मराठा समाजाची व्यथा जर बघितली तर आज आपण ज्या धरणामध्ये उपस्थित आहोत, आज दहा वीस टक्के पाणी साठा फक्त या नारंगी सारंगीमध्ये शिल्लक राहिलेला आहे. ज्या मराठवाड्याचा हक्काचं पाणी आहे ते पाणी सुद्धा या ठिकाणी आपल्याला मिळत नाही. आणि म्हणून पालखेड धरणामधून जे या धरणामध्ये पाणी सोडल्या जातं ते तत्काळ सोडावं, हे जलसमाधी आंदोलनाचा आज एक प्रश्न आहे. भावांनो, मनोज जरांगे पाटील, तू पहिला प्रश्न आपला असा आहे, मनोज जरांगे पाटील यांच्या म्हणण्याप्रमाणे, यांनी सांगितल्याप्रमाणे, यांनी लढा उभा केल्याप्रमाणे मराठा समाजाला ओबीसी समाजा ओबीसी प्रवर्गातून या ठिकाणी आरक्षण द्यावं, कुणबी प्रमाणपत्र या ठिकाणी देण्यात यावं. कारण आमचा मराठा आणि कुणबी एकच आहे. हे आतापर्यंत अनेक पस्तीस छत्तीस लाख नोंदी या संबंध महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटलामुळे सापडलेल्या आहे. त्या त्याचा आधार घेऊन सरसकट या ठिकाणी मराठा आरक्षण जाहीर करावं. दुसरा मुद्दा म्हणजे या वैजापूर तालुक्यामध्ये पूर्वी काही वैजापूर तालुक्यामधले जर त्या रोडच्या पलीकडचे जर गाव बघितले, शिवरबंगला त्या साईडचे, तर ते पूर्वी नांदगाव तालुक्यामध्ये होते. वैजापूर तहसीलला जर बघितलं तर ते नोंद नोंद नांदगावला आहे. नांदगावचं म्हणता पहिलेच आम्ही रेकॉर्ड या ठिकाणी दिलेला आहे. मग ते रेकॉर्ड गेला कुठं ते शोधण्याचं काम या ठिकाणी करावा आणि तात्काळ ते रेकॉर्ड शोधून तात्काळ या ठिकाणी कुणबी प्रमाणपत्र देण्यात यावं. दुसरा प्रश्न, तिसरा प्रश्न आपला असा आहे की शेतकऱ्याला सरसकट कर्जमाफी द्यावी आणि शेतीमालाला कापूस, ऊस, सोयाबीन, तूर, कांदा यांना या ठिकाणी उत्पन्नाच्या दीडपट हमी भाव द्यावा. आणि जी सरकारने या ठिकाणी कांदा निर्यात या ठिकाणी बंद केलेली आहे ती निर्यात तत्काळ चालू करावी. ज्या टायमाला एक रुपये किलो, दोन रुपये किलो कांदा जातो त्यावेळेस या ठिकाणी कोणी जागा होत नाही. थोडासा कांद्याचे भाव वाढले आणि शेतकऱ्यांच्या दोन पैसे खिशामध्ये जर शेतकऱ्याचे येत असेल तर हे हरामखोर लगेच निर्यात बंदी करतात. मला एक यांना प्रश्न विचारायचा आहे, ज्यावेळेस देशावर आर्थिक आणीबाणी आणीबाणी लागते, आर्थिक मंदी सावटते, त्यावेळेस तुमच्या आमदार खासदाराचे मंत्र्यांचे पगार कमी होत नाही, त्यावेळेस तुमचा महागाई भत्ता कमी होत नाही, त्यावेळेस तुमच्या सुखसुविधा कमी होत नाही. तुम्ही त्यावेळेस तुमच्या कोटकोटीच्या फॉर्च्युनर गाड्यामध्ये फिरतात, त्यावेळेस तुम्ही काय म्हणत नाही. आता देशाची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती संकटात आहे, आता आम्ही मोटरसायकलवर फिरतो किंवा साध्या गाडीमध्ये फिरतो, त्या टायमाला किंवा बसमध्ये फिरतो. मग जर तुम्ही जनतेचे सेवक असताना कुठलाही घामाचा या ठिकाणी कमवलेलं नसताना तुम्ही जर या ठिकाणी तो निर्णय घेत नाही, मग शेतकऱ्याच्या मुळावर का उठतात? म्हणून तत्काळ कांदा निर्यात या ठिकाणी चालू करावी. आणि मराठवाड्याला जे हक्काचं पाणी आहे, मराठवाड्याचा हक्काचं जे पश्चिम महाराष्ट्रामधल्या धरणाचं पाणी हे वेळोवेळी त्या रोटेशन प्रमाणे पाटाला या ठिकाणी सोडण्यात यावं, या तलावामध्ये सोडण्यात यावं. आणि हे जर तुम्ही तात्काळ करत नसाल तर या ठिकाणी त्यासाठी आम्ही जलसमाधी घेणार आहोत. भावांनो, अटल बिहारी वाजपेयी त्यांचा सरकार होता, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की नदी जोड प्रकल्प या ठिकाणी आम्ही करू. ते जाऊन अनेक वर्ष झाले, सत्तेवर दहा वर्षापासून मोदी सरकार या ठिकाणी बीजेपीचं आलं, तरी सुद्धा या ठिकाणी नदी जोड प्रकल्प हातात घेतला नाही. त्यावेळेस आम्ही आणि आमची पत्नी शूर बंगल्यावरती बारा दिवस अन्न अन्न त्याग करून उपोषणाला बसलो, आमची स्वतःची गाडी पेटवली. त्यावेळेस यांनी मंत्रिमंडळाची या ठिकाणी संभाजीनगरमध्ये बैठक घेतली आणि चौदा हजार कोटी रुपये या ठिकाणी आम्ही नदीजोड प्रकल्पासाठी त्यांनी जाहीर केले, परंतु आजपर्यंत कुठली अंमलबजावणी नाही. ती तात्काळ अंमलबजावणी करावी. नदीजोड प्रकल्प केला तर मराठवाडा दुष्काळ मुक्त होईल, पाण्याचा प्रश्न मिटेल आणि सिंचनाचा प्रश्न कायमस्वरूपी मिटेल. जी आज आता जी आज जलसमाधी आंदोलन घ्यायची या धरणामध्ये वेळ आली, ती वेळ या ठिकाणी खऱ्या अर्थाने येणार नाही. त्याचं महत्वाचं कारण म्हणजे नदी जोड म्हणजे समुद्राला कोकणामधला पाणी जे समुद्राला जाऊन मिळत, ज्या उन्हाळ्यामध्ये ज्या नद्या या ठिकाणी वाहतात त्या नद्याचं पाणी आणि कोकणातलं पाणी ज्या ठिकाणी मराठवाड्याचा कोरडा भाग आहे, ज्या ठिकाणी नारंगी सारंगी वने धरण असेल, पैठणचं नाथसागर धरण असेल, भटाण्याचं या ठिकाणी भटाण्याचं या ठिकाणी भटाणा धरण असेल, टेकू नदीवरती बसलेला, असे अनेक धरणं असतील छोटे मोठे, ज्या त्याच्यामध्ये पाणी साठवावं, पाणी सोडवावं, तेव्हा सिंचनाचा प्रश्न सुटेल. तुम्ही म्हणता याच्यासाठी बजेट नाही.
पण आमदार, खासदार, मंत्र्यांचं जर बजेट बघितलं तर संपत्ती सुद्धा मोजता येणार नाही. यांच्या इतक्या अब्जाचं उदाहरण, एक उदाहरण द्यायचं म्हणलं तर पश्चिम महाराष्ट्राला खेटून तालुका असलेला येवला तालुका आणि त्या मतदारसंघातील नेते म्हणजे छगन भुजबळ. बघा संपत्ती अब्जो रुपये लोकांचे कमवून, इस्टेटी कमवून जेलमध्ये जाऊन आले आणि ते सांगतात मी पिठलं भाकर खाऊन आलो, कांदा सुद्धा फोडून खातो. अरे लाज वाटली पाहिजे सांगण्यासाठी की मी पिठलं भाकर खाऊन आलो, कांदा फोडून खातो. अरे जनतेचा ठेसा खातो मिरचीचा. अरे लाज वाटली पाहिजे ह्या जनतेचा पैसा लुटून आणि तुम्ही जेलमध्ये गेलात, थोडी तरी लाज या ठिकाणी शरम वाटली पाहिजे. हे आपल्या तोंडानं सांगाव का? अरे सांगावं कोणी? आमच्या सारख्यांनी, आमच्या सारख्या अनेक गुन्हे आहे, कोणाचा बांध करून गुन्हे आम्ही घेतलेले नाही. ज्या ज्या ठिकाणी अन्याय होईल, ज्या ज्या ठिकाणी अन्याय दिसेल, छत्रपती शिवाजी महाराजांनी, संभाजी महाराजांनी आम्हाला सांगितलं, ज्या ज्या ठिकाणी अन्याय दिसेल त्या ठिकाणी तुटून पडा. त्यांचा आदर्श घेऊन छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे होऊन आम्ही ज्या ठिकाणी अन्याय दिसेल त्या ठिकाणी प्रहार करतो आहे आणि त्या आमच्यावर गुन्हे आहे असा स्वाभिमान या ठिकाणी पाहिजे. आणि तुमच्यावर गुन्हे कोणते? म्हणजे इतका कोटीचा घोटाळा, तितका भ्रष्टाचार, म्हणून तुम्ही जेलमध्ये गेले आणि आज तुम्ही मराठा आरक्षणाला या ठिकाणी विरोध करताय. मराठा आरक्षण ज्या मराठ्यांनी तुम्हाला मोठा केला त्या मराठ्याला तुम्ही जर विरोध करत असाल तर या ठिकाणी जशास तसं उत्तर येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला मराठा समाजाने आमच्यासारखे तरुण दिल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही कालच्या सभेमध्ये गेला नाही म्हणे माझी तब्येत बरोबर नाही. अरे मराठा खडा तो सरकार से बडा, हे मराठ्यांनी दाखवून दिला आणि तुम्हाला घरातच बसवलं. ही ताकद मराठ्यांची आहे आणि म्हणून नादाला लागू नका मराठ्यांच्या, हे ध्यानात ठेवा. आणि कोणीतरी म्हटलं आता बापू भाऊ या ठिकाणी बोललाय की मराठ्यांनी बाया नाचवल्या. अरे मराठ्यांनी बाया नाचवल्या नाही तर बाया वाचवल्या. हा छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. त्यावेळेस सुभेदाराचे सून छत्रपती समोर आले आणि मावळ्यांनी धरून आणलं आणि म्हणे नजराणा पेश केला. त्यावेळेस माझे छत्रपती शिवाजी, तुमचे आमचे छत्रपती शिवाजी महाराज बदले की जशी आमची जिजामाता, जशी आमची माता, तशी ही सुद्धा आमची माता. तिची साडी चोळी देऊन या ठिकाणी सन्मान केला. त्या छत्रपती शिवाजी महाराजांचे आम्ही मावळे आहोत. आम्ही बा आम्ही बाया नाचवत नाही तर बाया वाचवतो. तुम्हाला छोटस उदाहरण द्यायचं म्हणलं तर या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंट मधील सर्व या ठिकाणी आलेले आहेत. आमच्या शिऊर पोलीस स्टेशनच्या ठिकाणी पाटील साहेब सुद्धा देखील आहेत. पाटील साहेबांना विचारा, त्या दिवशी.
तलवाड्याच्या घाटामध्ये एक गो तस्कराची गाडी चालली होती. आम्हाला कळल्याच्या नंतर आम्ही ती अडवली. अडवल्याच्या नंतर त्याच्यामध्ये खचाखच टोणगे भरलेले होते, म्हणजे म्हशीचे पारडे पिल्ल इतके खचाखच भरलेले होते. अॅनिमल्स ऍक्ट अनुसार त्यांच्यावर आम्ही त्या ठिकाणी गुन्हा दाखल केला. त्याच्यात एक मुस्लिमाची स्त्री होती आणि त्या स्त्री सोबत चार मुलं होती. किती? चार मुलं, एक मुलगी, तीन मुलं आणि ती बाई त्या गाडीमध्ये बसलेली होती. त्या स्त्रीला आम्ही बघितलं आणि आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण झाली, त्या शिकवणीची आठवण झाली. आम्ही तात्काळ ती गाडी अडवली. त्या मातेला म्हटलं, माते, जशी आमची आई आहे आमच्या छत्रपती बदले, तशी तू आमची भगिनी आहे. आम्ही एक गाडी अडवली, एक पिकअप मध्ये त्या स्त्रीला बसून दिला, भाड्याचे पैसे सुद्धा आम्ही दिले. आणि त्या स्त्रीला मालेगावला जायचं होतं, गाडी मालेगावला चालली होती कटिंग साठी, ती अडवली आम्ही त्या स्त्रीला सन्मानपूर्वक आमच्या मावळ्यांनी आणि आम्ही त्या ठिकाणी संतोष पाटील गोरे सर्व होते, आम्ही त्यांना सोमनाथ मोरे होते, सर्वांनी त्यांना त्या मालेगाव पर्यंत या ठिकाणी त्या गाडीमध्ये बसून दिलं. अरे हा आमचा इतिहास आहे आणि तुम्ही म्हणता आम्ही भया नाचवल्या, म्हणून या ठिकाणी अशा खोडसळ लोकांना आमचं आव्हान आहे, तोंड सांभाळून बोलायचं, नाहीतर जो जिस भाषा में समझता है हम उसी भाषा में समझाना जानते हैं. आणि म्हणून अशा तोंडाळवाच लोकांना जर या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटला माझी विनंती आहे की अशा लोकांच्या या ठिकाणी यांच्यावर गुन्हे दाखल करून तुमच्या हातात असलेला दांडा हा अन्यायाच्या विरोधामध्ये उठून असे हरामखोर ठोकले पाहिजे जे जाती जातीमध्ये भांडणं लावतात. आज आम्ही मग छगन भुजबळवर बोलतो, परंतु आम्ही त्यांच्या जातीवर बोलत नाही, कारण आमच्या सोबत आज या जलसमाधी आंदोलनामध्ये अनेक समाजाचे लोक आहेत. निवेदनावर बघा, ते इतर समाजाचे सुद्धा आहेत. म्हणून ओबीसी आणि मराठा वाद लावण्याचं काम छगन भुजबळ करत आहे. म्हणून छगन भुजबळवर गुन्हा दाखल करून त्यांना या ठिकाणी
कांदा भाकर खायला पाठवा.
परत या ठिकाणी त्याला कांदा आणि मिरची पिठलं खायची हौस आहे, त्याला परत जेलमध्ये पाठवलं पाहिजे. कारण माले ओबीसी समाजामध्ये आणि मराठा समाजामध्ये आग लावण्याचं काम छगन भुजबळ करत आहे. वास्तविक जर बघितलं तर या ठिकाणी ज्या मंत्री पदावर ते बसलेले आहे त्यांना एका जातीची बाजू घेण्याची कुठल्याही या ठिकाणी संविधानाने अधिकार दिला नाही. त्यावेळेस त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली, त्यावेळेस असं सांगितलं होतं की मी जातीभेद करणार नाही, मी संविधानाप्रमाणे वागेल. आणि मग तुम्ही जर जातीवाद कस काय करत आहात? तुम्ही एका जातीचे मंत्री नसून तुम्ही संबंध या प्रजेचे मंत्री आहात, हे या ठिकाणी ध्यानात ठेवलं पाहिजे. आणि म्हणून अशा देशद्रोही माणसाला या ठिकाणी ताबडतोब निलंबन करून जेलमध्ये रवानगी केली पाहिजे.
आणि भावांनो, शेतीमालाला या ठिकाणी दीडपट हमी भाव भेटला पाहिजे. शेतकऱ्याला या ठिकाणी कर्जमाफी झाली पाहिजे. शेतकऱ्याला कर्जमाफी का झाली पाहिजे हा विषय समजून घ्या. अनेक लोक म्हणतात शेतकऱ्याला किती दिलं तर कमी आहे, हे कर्ज काढतात भरती नाही, परत कर्जमाफी मागत्या. त्याचा एकमेव उदाहरण तुम्हाला सांगतो. या ठिकाणी अनेक सरकारी कर्मचारी आहे. भावांनो, तुम्ही जर ड्युटी केली तर तुमच्या महिन्याला पगार होतो. भावांनो, तसाच शेतकरी हा या ठिकाणी जर एखाद्या उद्योजकाने कंपनी टाकली, त्यांनी जर एखादं प्रोडक्शन उभं केलं तर त्याला त्याच्या म्हणण्याप्रमाणे किंमत आणि त्याचा त्याचा किंमत ठरवण्याचा अधिकार त्या उद्योजकाला असतो. तसा शेतकरी एक उद्योजक आहे. शेतकऱ्याने या ठिकाणी माल पिकवल्याच्या नंतर त्या शेतकऱ्याला या ठिकाणी भाव ठरवण्याचा अधिकार त्या ठिकाणी राहिलेला नाही. आणि म्हणून या ठिकाणी शेतकरी ज्यावेळेस माल मार्केटमध्ये नेतो त्याला व्यापारी त्याचा भाव ठरवतो, सरकार भाव ठरवतं. शरद जोशी साहेबांनी सांगितलेलं आहे, उत्पन्नाच्या दीडपट हमी भाव द्या. जर एक हजार रुपये आम्हाला खर्च येत असेल तर आम्हाला दीडपट त्याचा हमी भाव पाहिजे. आणि म्हणून शेतकरी कर्जमाफी आवश्यक आहे. आमचा ज्या वेळेस स्वामीनाथन आयोगाप्रमाणे जर आमचा आज जर कापूस सहा हजार रुपये आहे, स्वामीनाथन आयोगाप्रमाणे दहा अकरा हजार रुपये विकला पाहिजे. परंतु आजपर्यंत आम्हाला तो भाव कधी दिलाच नाही. आणि म्हणून आमचे सरकारकडे घेणं आहे आणि म्हणून आम्हाला कर्जमाफी पाहिजे. कारण आतापर्यंत आमचे पूर्वज शेती करत आले आणि ते शेती करत असताना आम्ही आतापर्यंत जो माल विकला त्याच्या मागचा या ठिकाणी कमी भाव दिल्यामुळे आणि तो कमी भाव दिल्यामुळे आमचा सरकारकडे शिल्लक आहे म्हणून आमचा घेणं आहे आणि म्हणून आम्हाला कर्जमाफीची गरज आहे. आमच्या मालाला जर हमी भाव दिला तर तुमच्या कर्जमाफीची सुद्धा आम्हाला गरज नाही. आणि मोदी जे दोन हजार रुपये आम्हाला चक्र म्हणजे दोन हजार रुपये नादी लावण्यासाठी देतोय त्याची सुद्धा आम्हाला आवश्यकता नाही. आमच्या भावाला हमी भाव द्या, शेतीला पाणी द्या, या गोष्टी जर तुम्ही दिल्या तर आम्हाला या ठिकाणी कुठल्याही तुमच्या अनुदानाची गरज नाही. आणि म्हणून आज जे जलसमाधी आंदोलन आहे, आम्ही थोड्या वेळानं आता सामूहिक सर्व जलसमाधी घेणार आहोत. जर या सरकारला आणि आपल्या या समाजाला जर कोणी गेल्याच्या नंतर जर जाग येत असेल, सिंधुताई सपकाळ म्हटल्या होत्या, या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये आधी मरावं लागतं आणि मग या ठिकाणी खऱ्या अर्थानं लोक जागे होतात, इतिहास तयार होतो. म्हणून आम्ही या ठिकाणी तुम्हाला जागे करण्यासाठी, आपल्या मुलाबाळा लेकराबाळाचं भविष्य घडवण्यासाठी, शेतकऱ्यांना चांगले दिवस येण्यासाठी आज आम्ही सर्व या ठिकाणी जलसमाधी घेणार आहोत. भावांनो, माथाडी कामगार संघटनेचे नेते मराठा आरक्षणासाठी गेले त्यावेळेस समाज जागे झाला. अण्णासाहेब जावळे पाटील गेले त्यावेळेस समाज जागे झाला. ते भाऊ गेले त्यावेळेस हा समाज जागे झाला. आज आम्ही गेल्यावर तुम्ही जागे होणार आहे. मनोज जरांगे पाटलांना त्यामध्ये माता भगिनीवर लाठी झाला त्यावेळेस तुम्ही आम्ही जागे झालो, तसे आपण जागे होत नाही. आणि त्यामुळे आम्ही आता तुम्हाला जर सांगितलं तर डोळ्यात पाणी येतं की आजपर्यंत वयाच्या सतराव्या वर्षापासून या समाजासाठी लढत आहोत, परंतु समाज जागे होत नाही, शेतकरी जागे होत नाही. ज्या गुंडांनी तुम्हाला आम्हाला लुटवलं, अरे हरगो खरगाच्या इस्टेटी या नेत्यांच्या झाल्या, यांना जर तुम्ही विचारलं तुमचा बाप काय करत होता, कोण म्हणतो ह्याला हाकत होता, अरे कोण तो फळभाज्या विकत होता, कोण म्हणतो मा बाप दुसऱ्याच्या रो तिकडे रोजाना होता. आणि आज त्यांच्या जर इस्टेटी बघितल्या तर आउट ऑफ कंट्री दुसऱ्या देशामध्ये सुद्धा यांना काही भेट घेऊन ठेवले म्हणत्या. शिवच बँकेमध्ये यांचा पैसा आहे, हा आला कुठून? अरे तुम्हाला आम्हाला लुटून हा सगळा पैसा आलेला आहे, तरी सुद्धा तुम्ही आम्ही जागे होत नाही. आज बघा आम्ही मरणाच्या दारात आहोत, तरी बघा आपले बांधव काही त्या तिकडे बसले बघा तुम्ही पहा टेकडावरती, तुम लढो हम कपडे संभालते हैं, अगर ये पुलिस में हमारे तुम्हारे बीच में कोई गड़बड़ हो गई तो हम यहाँ से भाग जाते हैं. ही अवस्था तुमची आमची आहे, त्यामुळे तुम्हाला मला न्याय भेटला नाही भावांनो. आणि म्हणून हा जर न्याय मिळवायचा असेल, हा जर न्याय मिळवायचा असेल, तुम्हाला जर तो अन्यायाच्या विरोधामध्ये पेटून उठायचा असेल, तुमच्या मुलाबाळासाठी जर काही करायचं असेल तर आज पाठीमागे थांबण्याची वेळ नाही. अरे खांद्याला खांदा लावून, मनगटाला मनगट धरून आणि खंबीरपणे वज्रमुठ करून या ठिकाणी आपण लढलं पाहिजे. हा जो लढा आहे हा सर्वांसाठी आहे. आज जर या धरणामध्ये पाणी आलं तर माझी शेती नाही पिकणार, कारण आमची शेती राहिलीच कुठं? अरे अन्यायाच्या विरोधात लढून लढून साडेचार पाच एकर जमीन या ठिकाणी आतापर्यंत विकली, आणि एवढं करून सुद्धा जर तुम्ही आम्ही जागा होत नसू, लांबून जर आपण मजा पाहत असू तर कुठं तरी या ठिकाणी शोकांतिका आहे. आणि म्हणून भावांनो आम्ही या ठिकाणी आता जलसमाधी घेणार आहोत.
आमचं तुम्हाला एकच म्हणणं आहे, आम्ही या ठिकाणी जलसमाधी घेतल्याच्या नंतर हा लढा बंद पडू नये. जोपर्यंत आपल्याला न्याय भेटत नाही, जोपर्यंत आपले कुणबी प्रमाणपत्र भेटत नाही, जोपर्यंत आपला ओबीसी प्रवर्गामध्ये समावेश होत नाही आणि जोपर्यंत शेतमालाला भाव वाढत नाही, जोपर्यंत न्याय हक्काचा आपला मराठवाड्याला पाणी येत नाही, जोपर्यंत कर्जमाफी होत नाही, जोपर्यंत आपला मराठा बांधव आणि शेतकरी बांधव सुखी होत नाही, तोपर्यंत या ठिकाणी हा लढा चालू राहिला पाहिजे. आणि म्हणून या ठिकाणी भावांनो, एक दाणा जर जमिनीमध्ये गाडून हजार दाणे जर फुलत असेल, एक माणूस जर आम्ही जर दहा पंधरा जण या ठिकाणी जल समाधी घेऊन जर या ठिकाणी तुम्हाला न्याय भेटत असेल तर या ठिकाणी आम्ही जलसमाधी घ्यायला तयार आहोत. तरी माझी पोलीस बांधवांना विनंती आहे, काय तुम्हाला गुन्हे दाखल करायचे, काय आम्हाला फासावर न्यायचं, हा अजय पाटील साळुंके आणि त्याची टीम सज्ज आहे, याच्यावर करा. विनाकारण लाठीचार्ज आणि गोळीबार या ठिकाणी माझ्या माता माऊल्यावर आणि या शेतकरी बांधवर, या मराठा बांधवर करू नका. आम्ही त्या जल्या खा गोळ्या खाण्यासाठी सज्ज आहोत. आमची छप्पन इंचाची छाती नाही, परंतु ही पोलादी छाती आहे. हे छाती ठोक सांगतो, नाहीतर गोळ्या झाडून बघा, नाहीतर गोळ्या झाडून बघा, तुमच्या चार गोळ्याने सुद्धा आम्ही पडणार नाही. तुमच्या बंदुकीतल्या सगळ्या गोळ्या ह्या छातीवर घ्यायची धमक आमच्यामध्ये आहे. आणि म्हणून आज या जलसमाधी आंदोलनामध्ये आम्ही या ठिकाणी उतरलेलो आहोत. अनेक गुन्हे आमच्यावर दाखल केले, आम्ही कोणाचा बांध कोरला नाही, काहीच नाही, तरी गुन्हे दाखल का? न्याय हक्कासाठी लढतो म्हणून. अरे ज्यांनी देश लुटावला, ज्यांनी देश खाल्ला त्यांना काहीच नाही. आमच्या सारख्याला या ठिकाणी हद्दपारीचा नोटीस, अरे करा हद्दपार, या तालुक्यातून करशान, जिल्ह्यातून करशान, या महाराष्ट्रातून करशान, परंतु माझी ही मातृभूमी, माझा हा देश, हा भारत, हा हिंदुस्थान हा एवढा आहे की अर्धा जग त्याचा समेल हा इतका आहे. तुम्ही कुठून कुठून हद्दपार करणार आहात? म्हणून आमच्या सरकारला हद्दपारीचा नोटीस आणि ज्या गुंडांनी यो देश लुटावला, अब्जो रुपये करोडो रुपये खाल्ले, त्यांना मात्र या ठिकाणी पोलीस संरक्षण, या लोकांना पोलीस संरक्षण आणि आमच्या सरकारला या ठिकाणी पोलीस कोठड्या, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. अरे लोकशाहीच्या भाषेने आम्ही उत्तर देतो. अनेक निवेदन दिले, अनेक आंदोलन केले, चौदा चौदा दिवस बारा बारा दिवस उपाशी राहिलो, तरी देखील तुम्हाला मला जाग येत नाही.
तरी तुम्ही आमचे प्रश्न सोडत नाही. आणि मग जर तुम्ही आमचे प्रश्न सोडत नसाल तर आता बुडत आहे जन न पावे डोळा. हे जन या ठिकाणी बुडत आहे हे आमच्या डोळ्याने आम्हाला बघवत नाही. आमच्या साधू संतांनी सांगितलेलं आहे आणि तेच आम्हाला वाटतंय की आम्हाला हे आता सहन होत नाही आणि म्हणून आम्ही जलसमाधीचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. आमच्या ज्या निवेदनामधील मागण्या आहे त्या तात्काळ आमच्या पूर्ण करा. ज्या आमच्या निवेदनातील मागण्या आहे या धरणामध्ये पाणी सोडा, शेतकऱ्याला कर्जमाफी द्या, मराठा समाजाला आरक्षण द्या, या ठिकाणी अनेक नदीजोड प्रकल्प करा, दुधाचे कापसाचे भाव, सोयाबीनचे भाव, ऊसाचे भाव वाढवा. आणि या सर्व जर तुमच्याकडून होत नसेल तर आम्हाला जलसमाधीचा परमिशन द्या. कशाला घुगे साहेब आमचे मित्र त्या ठिकाणी सकाळपासून आमच्या पलीकडचे पण साहेब रात्रीच मला भेटले, दोन तीन दिवस झालतावा, असं काही करू नका म्हणे. तर साहेब आमची कळकळीची तुम्हाला विनंती आहे, तुम्ही आमच्या अवतीभोवती आम्ही बघा आमच्या सारख्यांचा त्रास पोलीस डिपार्टमेंटला होतो, सरकारला होतो, तर मग आम्ही आम तुमच्यातून चाललेलो आहे ना, जाऊ द्या ना आम्हाला. आम्ही एका परिचय गेलो म्हणजे कोणालाच त्रास होणार नाही, परंतु तरी ते सुद्धा आम्हाला तुम्ही करू देत नाही. आमचा न्याय न्यायिक मागणी सुद्धा तुम्ही आम्हाला मांडू देत नाही. तर विचार जर केला, खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा, अरे काय परिस्थिती आहे.